आज मी आर्थिक परिस्थिती व्यवस्थित टिकून राहण्यासाठी, लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहण्यासाठी, खूप पैसा येतो पण टिकत नाही, त्यासाठी आपल्याला शुक्र, शनी आणि मंगळ आपला मजबूत करायचा असतो. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला कलावा घ्यायचा आहे. जो लाल आणि पिवळा असतो ना बघा, दोरा कलावा तो मिळतो, त्याला कोणी लटही म्हणतं, तर तो घ्यायचा आहे. तो तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि तुम्हाला श्रीम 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 हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. उजव्या हातात घेऊन श्रीम श्रीम श्रीम, माता लक्ष्मीचा मंत्र आहे. श्रीम हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे आणि नंतर तो धागा तुम्हाला तुमच्या मनगटामध्ये बांधायचा आहे. पुरुष असो महिला असो, उजव्याच हाताच्या मनगटाला तुम्हाला तो बांधायचा आहे आणि तुम्ही दर मंगळवारी हा धागा बदलायचा आहे. दर मंगळवारी नवीन धागा घ्यायचा, नवीन कलावा घ्यायचा, श्रीम एकशे आठ वेळा म्हणायचं म्हणजे एक माळ, आणि दर मंगळवारी तो धागा तुम्हाला बदलायचा असतो. बघा, महिलांना ज्यावेळेस मासिक धर्म येतो त्यावेळेस पहिल्या दिवशी त्यांनी तो धागा सोडून टाकायचा आणि पाच दिवस झाल्यानंतर जेव्हा पहिला मंगळवार येईल त्या दिवसापासनं परत धागा बांधायला सुरुवात करायची. सतेच करायचं, उजव्या हातामध्ये कलावा घ्यायचा, श्रीम एकशे आठ वेळा म्हणायचं, मंत्र आहे महालक्ष्मी मातेचा तो म्हणायचा आणि तो धागा आपल्या उजव्या हातामध्ये बांधायचा. दुसरी गोष्ट अशी की ज्यासाठी आपल्याला आपला शुक्र, शनी आणि मंगळ एकदम मजबूत करायचा आहे, त्यासाठी बघा ॲस्ट्रॉलॉजीचा हा उपाय आहे. बघा, तुम्हाला छोटे छोटे मटके माहीत असतील जे सुगडे म्हणून पण आपण पूजतो, तर ते तुम्ही एकदमच घेऊन या, सहा वगैरे घेऊन या. तर ते लालच मटकं पाहिजे, काळं पाहिजे नाही. लालच छोटंसं बोडकं मडकं ते तुम्हाला घ्यायचे. त्याच्यामध्ये तुम्हाला दूध टाकायचे. दूध कुठलं टाकायचं, कुठलंही टाका, पुडीचं टाका, गाईचं टाका, कसलंही जेही तुमच्याकडे दूध असेल ते टाका, फक्त ते कच्चं असायला हवं, म्हणजे ते तापवण्याच्या आधीच तुम्ही त्याच्यामध्ये टाकू ठे टाकू शकता. आता बघा, थोडंसं म्हणजे दूध तुम्ही अर्धही टाकू शकता किंवा भरूनही टाकू शकता. मटक्यामध्ये, त्या बोडक्यामध्ये ते दूध भरल्यानंतर ते तुम्हाला तुमच्या फ्रीजमध्ये ठेवायचे. बघा, फ्रीजरमध्ये तुम्ही ठेवायचं आहे की जेणेकरून त्याचा बर्फ होईल. फ्रीजरमध्ये बघा, आता फ्रीजरमधून काढताना बघा ते फुटू शकतं, म्हणून तुम्ही एक प्लेट घ्या, प्लेटमध्ये ते बोडकं ठेवा, त्याच्यामध्ये दूध टाका आणि ते फ्रीजरमध्ये ठेवा. बघा, तुम्हाला हे किती दिवस ठेवायचं आहे, तर तुम्ही हे सहा महिन्यातनं बदलू शकता. तुम्हाला जेव्हा असं वाटेल की याचा प्रभाव थोडासा कमी होतोय तेव्हा तुम्ही ते बदलून कधी ठेवायचं तो तुम्ही कधीही ठेवू शकता, त्याला काही असं बंधन नाही वेळेचं, फक्त रात्री वगैरे ठेवायचं नाही, दिवसभरात तुम्ही कधीही ठेवू शकता. आणि तुम्ही सहा महिन्यातनं ते बदलायचं आणि जे जुनं असतं ना ते पूर्ण त्याच्या म्हणजे आता त्या दुधाचं बर्फ झालेलं असेल ते तुम्ही विसर्जन करायचं, नवीन बोडकं घ्यायचं, त्याच्यामध्ये परत दूध भरायचं आणि ते फ्रीजरमध्ये ठेवायचं. बघा, तुम्हाला याचा नक्की चांगला अनुभव, तुम्ही स्वतः अनुभव घ्याल की तुमच्यामध्ये काही काय तुमच्या वातावरणामध्ये आजूबाजूच्या बदल होतोय, त्यावरून तुम्हाला समजेल. आणि नंतर तुम्ही ते सहा महिन्यांनी विसर्जन करायचं. जेव्हा तुम्हाला असं वाटेल की आता याचा जो काय असर आहे तो कमी होत आहे तेव्हा तुम्ही ते बदलत राहायचं. बघा, हे साधे सोपे उपाय आहे. लक्ष्मी मातेचा जो मंत्र सांगितला आहे श्रीम, एकशे आठ वेळा कलावा उजव्या हातामध्ये बांधायचा, एकशे आठ वेळा त्याचा कलावा हातामध्ये घेऊन जप करत श्रीम या मंत्राचा उजव्या हातामध्ये बांधायचा आहे. दर मंगळवारी बदलायचा आहे. आणि एक हे सांगितलं आहे, बोडकं जे लाल असतं त्याच्यामध्ये दूध फ्रीजरमध्ये ठेवायचं. कच्ची माती शुक्र तर भाजलेली माती मंगळ स्ट्रॉंग करते असं म्हणतात. बघा, आता हे जे आपण दूध ठेवणार आहोत तर ते एक आपण आपल्या घरामध्ये चंद्रमा स्थिर करत आहोत असा त्याचा एक अर्थ होतो, चंद्रमा स्थापित केल्यासारखं. त्याच्यामुळे तुम्ही हे उपाय करून बघा, तुम्हाला नक्की फरक जाणवेल.